मैत्रिणींनो, अपर्णास किचनमध्ये मी आज तुम्हाला एक वेगळा पदार्थ दाखवते, तांदळाची उकडपेंडी, म्हणजे अगदी पारंपरिक आहे. इथे आपण फोडणी करतोय बघा. फोडणीसाठी मी मोहरी घातली आहे तेलामध्ये, 2 चमचे तेलात खमंग अशी फोडणी करायची आहे आपण. हिंग, कढीपत्ता, त्यानंतर मिरच्या, अशी आपण खमंग फोडणी करायची. तांदळाची उकड किंवा तांदळाची उकडपेंडी जास्त करून कोकणामध्ये केले जाणारे पदार्थ आहेत हे तांदळाचे. यामध्ये ताक किंवा पाणी काहीही घालतात. तर इथे आपण असे 1 ते 1.5 वाटी ताक घ्यायचं आहे. हे मी 1.5 वाटी ताक घेतलेलं आहे. ताकामुळे टेस्ट छान येते. असं ताक आपण हलवायचं आहे. यामध्ये आपण चवीला मीठ, साखर 1 चमचाभर घेतलेली आहे मी. आणि हे गरम करायचं, फार उकळायचं नाही. आता इथे आपण 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण तांदळाच्या दीडपट आपण काय घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. यामध्ये मी हे घालते आणि थोडं हलवून घेते हे एकत्र करून. डायरेक्ट पीठ घातलं तर गुठळ्या होतील म्हणून असं आपण करणार आहे. जर तुम्ही अपर्णास किचनचे व्हिडिओ प्रथम पाहत असाल तर अपर्णास किचनला लाईक करा आणि लगेच तुम्ही सबस्क्राईबही करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. थोडंसं हे घट्टच ठेवलेलं आहे. आपण आता हे इथे उकळलेल्या ताकामध्ये ओतायचं आहे. हळूहळू ओतायचं, सतत हलवत राहायचंय. काही जण लसूणही वापरतात यामध्ये, लसणाची खमंग फोडणी याला छान लागते. प्रत्येकाची थोडीशी काहीतरी करायची पद्धत वेगळी असते, आवड वेगळी असते. पण तुम्हाला हा प्रकार कसा वाटतो आणि पटकीने ब्रेकफास्टला होतो. आपल्याकडे तांदळाचं पीठ असतंच घरात, अगदी नसेल तर तुम्ही ज्वारीचं घेतलं तरी चालेल. आवडलं तर मात्र नक्की तुम्ही लाईक करा, लाईक करायला कंटाळू नका. मी हे हलवतीये तोपर्यंत इथं तुम्ही लाईक लगेच करा बरं. आता याला मी चांगली वाफ येऊ देणार आहे, झाकण ठेवणार आहे.
वाफ आलेली आहे बघा, छान अशी वाफ येऊ द्यायची. आता यावरती अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हलवायचं मस्त. अगदी वाटीभर पिठाचं आपल्याला 4 माणसांना पुरेल एवढं हे होतं. एक वाटी पिठामध्ये चौघांचा नाश्ता तयार होतो. तर असा आपला हा तांदळाची उकडपेंडीचा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की लाईक कराल हे मला माहितीच आहे.